ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विधानसभा निवडणुकीत माजी आमदार उल्हास पाटील यांच्या पाठीशी चंगेजखान पठाण. विधानसभा निवडणुकीच्या वेळी माजी आमदार उल्हास पाटील हे ओरिजिनल शिवसेनेच्या उमेदवाराला प्राधान्य राहील असं पठाण बोलत होते. यामुळे शिरोळ विधानसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला येण्याची शक्यता आहे. लोकसभा व विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्यात येणार. जो उमेदवार आघाडीच्या माध्यमातून लढणार आहे, त्यामुळे वरिष्ठ पातळीवर जे उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार असं पठाण बोलत होते.
सध्या लोकसभेची बैठकी चालू आहे, विधानसभेची बैठक चालू नाही आहे. पहिल्यांदा प्रथम लोकसभेचे इलेक्शन आणि लोकसभेला जे आघाडीचा आमच्या उमेदवार देतील सर्व आम्ही एकत्र मिळून काम करेन.
कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये शिवसेनेचे उमेदवार राहणार काय आघाडीचे राहणार असं काय?
नेते ठरवतील ते. सध्या ही दोन्ही जागा शिवसेनेची आहेत.
कोल्हापूरला कोणाला देणार?
नेते ठरवतील त्याला.
शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये गणपतराव उमेदवार राहतील काय?
नाही, आमचा माजी आमदार उल्हास पाटील साहेब आहेत. आम्ही पहिल्यांदा आमचं ओरिजिनल शिवसेना जे आहे त्यातला आम्ही उमेदवार हुडकू.